मानकापूर व परिसरात रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात जय शिवाजी जय भवानी जयघोषानं साजरी. यावेळी शिवाजी चौक तरुण मंडळानं आणि वैयक्तिक ओके गँग या दोन्ही मंडळांनी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरी केली. छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळाचे अध्यक्ष मूर्तिकार संजय सदाशिव कुंभार यांनी आपले सहकारी मयूर कुंभार, अक्षय कुंभार, दीपक विलास कुंभार, अमर अप्पासो कुंभार, गोपी अप्पासो कुंभार, प्रथमेश सोनटक्के, संजय लोहार, सुखदेव लोहार या सर्वांच्या सहकार्यानं छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा पूजन करून तसेच महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. तसेच वैयक्तिक ओके गँगच्या सर्वच कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. वैयक्तिक ओके मंडळाकडून सुद्धा महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मानकापुरातील असंख्य नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. शिवजयंतीनिमित्त मानकापुरातील वातावरण भगवमय आणि शिवमय झालं होतं. मराठी S न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.